धारावी पुनर्विकास प्रकल्प डीआरपी टेंडर डॉक्युमेंट्स आणि महाराष्ट्र सरकारचे जीआर वाचले की बरीच माहिती उपलब्ध होते. काही तारखा आपल्या समोर ह्यापुढे शेअर करत राहणार आहे ज्या महत्त्वाच्या आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या संदर्भात तेरा पाच दोन हजार अठरा भाजपा सरकार, नेतृत्व तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्र सरकारने मोदीजींच्या केंद्र सरकारकडे माटुंगा रेल्वेच्या जागेची मागणी केली. प्रकल्प करायचं तर धारावीतच आधी मोकळ्या जागेवर इमारत बांधून डायरेक्ट घराची चावी पात्र रहिवाशांना द्यावी हा त्यामागचा उद्देश. ट्रान्झिट कॅम्पमध्ये शिफ्टिंग करण्याची त्यामुळे गरज राहणार नाही. एवढा विचार आधीच्या काँग्रेस सरकारने कधीतरी केला होता का? प्रकल्प करणार करणार करून दोन हजार चार पासून सेक्टरचा खेळ चालू होता. काँग्रेस सरकारने प्रकल्प करायचा म्हणून एक ते पाच सेक्टरची मार्किंग केली. दोन हजार अकरा मध्ये सेक्टर क्रमांक पाच हा म्हाडा प्राधिकरणाला विकसित करायला दिला. तेथे फक्त अठरा माळ्याचे दोन टॉवर उभे राहिले आणि पाच वर्षांनी दोन हजार सोळा मध्ये तीनशे अठ्ठावन्न सदनिका घर तयार झाले आणि शताब्दी नगरमधील पात्रधारकांना दोनशे अठ्ठाहत्तर सदनिका वितरित झाल्या. विकास करायचा तर कमीत कमी वेळेत जलद गतीने काम होऊन त्याचा फायदा सामान्य जनतेला कसा मिळेल याचं उदाहरण म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची काम करण्याची पॅटर्न स्टाईल हीच. देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सोळा मध्ये धारावी पुनर्विकासासाठी ग्लोबल टेंडरची संकल्पना मांडली. त्यावेळेस हवा तसा प्रतिसाद टेंडरला विकासकांकडून मिळाला नाही. ह्या अनुभवातून टेंडरमध्ये खूप सारे बदल करण्यात आले आणि अठ्ठावीस अकरा दोन हजार अठरा मध्ये पुन्हा ग्लोबल टेंडर फ्लोट केलं गेलं. त्याला प्रतिसाद मिळाला आणि सोळा एक दोन हजार एकोणवीस ला सेकलिंक कंपनीला ते टेंडर मिळालं. तीन तीन दोन हजार एकोणवीस ला रेल्वे आणि महाराष्ट्र सरकारमध्ये माटुंगा येथील रेल्वेची जागा धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी देण्याकरिता एम ओ यू मऊ करार झाला. चार अकरा दोन हजार एकोणवीस महाराष्ट्र अटॉर्नी जनरल साहेबांचं ओपिनियन मागवण्यात आलं, कारण जे टेंडर सेकलिंक कंपनीला मिळालं होतं त्यात रेल्वेची जागा समाविष्ट नव्हती आणि म्हणून मग सेकलिंक कंपनीला वर्क ऑर्डर महाराष्ट्र सरकार देऊ शकत नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. अठ्ठावीस अकरा दोन हजार एकोणवीस महाआघाडी सरकार अस्तित्वात आली आणि महाराष्ट्र राज्याची धुरा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आली. सत्तावीस आठ दोन हजार वीस साधारण नऊ महिन्याने सरकारने मुख्य सचिवांना सचिवांची समिती बसवण्यास सांगितली. ती समिती बनवण्यास सांगितल्यानंतर ह्या समितीकडे अटॉर्नी जनरलने दिलेल्या ओपिनियनवर समितीचं मत मागितलं. समितीने त्यांचा निर्णय महाराष्ट्र कॅबिनेटला कळवला.
एकोणतीस दहा दोन हजार वीस महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कॅबिनेटने सेकलेक कंपनीला दिलेलं टेंडर रद्द करायचा निर्णय घेतला आणि नव्याने निविदा मागवल्या जाव्यात असा निर्णय घेतला. एकोणतीस सहा दोन हजार बावीस उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. मुख्य म्हणजे एकोणतीस दहा दोन हजार वीस ते एकोणतीस सहा दोन हजार बावीस म्हणजे एकूण अठरा महिने महाआघाडी सरकार धारावी प्रकल्पाच्या निविदामध्ये काय अटी शर्ती असाव्यात ह्यावर काम करत होती. पण ह्याच दरम्यान त्यांना केंद्र सरकारकडून रेल्वेची जमीन हस्तांतर करून आणायला जमलंही नव्हतं. तीस सहा दोन हजार बावीस महायुती सरकार अस्तित्वात आलं. देवेंद्र फडणवीसकडे राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, गृहनिर्माण मंत्रालयाची जबाबदारी आली. धारावी पुनर्विकास प्रकल्पाची सूत्र पुन्हा एकदा महायुतीच्या गतिमान सरकारकडे आल्याने कामाचा वेग वाढू लागला. अठ्ठावीस नऊ दोन हजार बावीस जी आर धारावी पुनर्विकास प्रकल्पाची विशेष हेतू कंपनी मॉडेलच्या अंतर्गत रेल्वेच्या जमिनीच्या हस्तांतरणासाठी उल्लेख केलेल्या अटी आणि शर्तीसह प्रकल्पाला अतिरिक्त सवलती देऊन पुन्हा नव्याने सुधारित जागतिक निविदा प्रक्रियेद्वारे अंमलबजावणी करण्याबाबत आदेश काढला गेला. एक दहा दोन हजार बावीस नवीन निवेदन टेंडर फ्लोट केलं गेलं आणि निविदा सादर करण्यासाठी अंतिम तारीख एकतीस दहा दोन हजार बावीस होती. त्यास दिनांक पंधरा अकरा दोन हजार बावीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. त्याप्रमाणे दिनांक पंधरा अकरा दोन हजार बावीस रोजी एकूण तीन निविदादारांनी त्यांचे प्रस्ताव सादर केले असल्याचे निदर्शनास आले. सोळा अकरा दोन हजार बावीस निविदा उघडल्या गेल्या. एक मे अदानी प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेड, दोन डी एल एफ लिमिटेड, तीन श्री नमन डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड. पंधरा बारा दोन हजार बावीस रोजी मुख्य सचिव महाराष्ट्र शासन यांच्या अध्यक्षतेखाली सचिव समितीच्या बैठकीत झालेल्या निर्णयाच्या अनुषंगाने मंत्रिमंडळाने बावीस बारा दोन हजार बावीस ला अदानी प्रॉपर्टीज यांना लीड पार्टनर म्हणून मान्यता दिली. तेरा सात दोन हजार तेवीस शासन निर्णय जारी केला गेला. धारावी अधिसूचित क्षेत्रात अंतर्गत प्रकल्पाच्या अंमलबजावणीकरिता मुख्य भागीदाराची नियुक्ती करण्याबाबत या घडीला धारावी पुनर्विकास प्रकल्पाचा विशेष हेतू कंपनी स्थापन झाली आहे. अदानी या कंपनीमध्ये चारशे कोटीचा निवेश करेल तर सरकार शंभर कोटी करेल. ह्या विशेष हेतू कंपनीमध्ये अदानी आणि महाराष्ट्र सरकार यांचा ऐंशी पूर्णांक वीस असा समभाग असणार आहे.
त्यामुळे सरकारचा धाक आणि अदानी प्रॉपर्टीच्या संपूर्ण कामकाजावर असणार आहे. या विशेष हेतू कंपनीमध्ये चेअरमन सरकारकडून नियुक्त केले जातील, तर मॅनेजिंग डायरेक्टर हे अदानी प्रॉपर्टीजकडून नियुक्त केले जातील. सर्व गोष्टी पारदर्शकपणे महायुती सरकार धारावी पुनर्विकास प्रकल्पाबाबत करीत आहे. मला विश्वास आहे धारावीकर महायुती सरकार आणि केंद्रातील मोदी सरकारवर संपूर्ण विश्वास ठेवून आहे. मोदीजी आणि महायुतीतील नेत्यांच्या नेतृत्वात नक्कीच सबका साथ सबका विकास होणार आहे. गरज आहे ते सर्वांच्या विश्वासाची आणि प्रयत्नांची. म्हणून दिव्या ढोले, भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य यांनी माहिती दिली आहे. तर धारावी बचाव आंदोलनात धारावीकरांचा पूर्णपणे सहभाग नसून आंदोलनात सर्व पक्षांनी मिळून कार्यकर्त्यांना विविध ठिकाणांहून बोलावून शक्ती प्रदर्शन घडवून आणले असून धारावी पुनर्विकास कामाला खो घालत असल्याचा दावा धारावी विधानसभा भाजपा सरचिटणीस उदय नांदे यांनी केला आहे. ब्युरो रिपोर्ट, जनता प्रभाव न्यूज.
आणि हटाव धारावी बचाव आणि अनेक नागरिक याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि उद्या सोळा तारखेला सोळा डिसेंबर रोजी अदानी कार्यालयावरती शिवसेनेचा मोर्चा जाणार आहे धारावी बचावसाठी. पण यात खरे धारावीकर किती जाणार आहेत आणि त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते कार्यकर्ते किती जाणार आहेत हा एक संभ्रमित प्रश्न आहे, ते उद्याच कळेल आपल्याला. पण तुर्तास आता इथे काय बी जे पीचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, धारावीचे नागरिक आहेत. आपण पहिलं धारावीच्या नागरिकांकडून घेऊयात उत्तर. आपलं आपलं नाव काय?
संजय गुप्ता.
संजय गुप्ता. आज तुम्ही धारावीत किती वर्ष राहत आहेत?
माझ्या मी इकडे जन्मापासून आहे,
जन्मापासून आहे. किती वर्ष झाले मग?
पंचेचाळीस वर्ष.
पंचेचाळीस वर्षात तुमचा अनुभव काय आणि धारावीचा विकास पाहिजे का नको आहे?
आम्ही तर कसं पण जीवन काढलं, पण आमचे जे मुले आहे आता आमचं म्हणणं आहे की ते पण आमच्यासारखंच नाही राहे, तर डेव्हलपमेंट पाहिजेच पाहिजे आम्हाला.
डेव्हलपमेंट पाहिजे. मग या डेव्हलपमेंटमध्ये आज अनेक वर्ष आपण पाहिलं की प्रकल्प रखडत आलेला आहे, हा प्रकल्प पुढे जात नाहीये, अनेक वेळा ते निविदा निघतात परत कॅन्सल होत आहेत, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
हे प्रकल्पामध्ये ना एकतर गव्हर्नमेंटचे पैशाचा गैरउपयोग झालेला आहे. जसं की तुम्हाला माहीत असेल दोन हजार चारमध्ये डी आर पी लागू झाली, त्याच्यानंतर शंभर कोटी रुपये फक्त ते मिटिंग आणि चायपाणीमध्ये गेलेलं आहे. हां, आता काही लोकांच्या याच्यामध्ये धारावी वोट बँक जाईल म्हणून ते हे डेव्हलपमेंटमध्ये आडा आणि अडचण लावतात.
आता इथे अडचण लावत आहेत. इकडे धारावीचे नागरिक अनेक व्यावसायिक आहेत.
तर त्यांचं सुद्धा आपण मत घेऊयात कि अ, नवाब भाई, आज आज आप इधर बहुत सालों से यहाँ पे चल रहे हो, धंधा कर रहे हो, आपको लोगों का परेशानी, आप भी दिन दिन दहाड़े चौबीस घंटा रोड पे रह के देखते हो, तो धारावी के डेवलपमेंट के बारे में आप क्या कहना चाहेंगे?
धारावी में डेवलपमेंट होना ही चाहिए, कैसे भी करके होना ही चाहिए.
कैसे भी करके होना चाहिए, लेकिन इतने सालों से जो रखड़ा है उसके बारे में क्या आपका राय है?
अभी सब अपना अपना जेब भर रहे हैं और धारावी को नहीं चाहते कि उन्नति होए और बढ़े धारावी.
बड़े धारावी बढ़े. तो अभी ये डेवलपमेंट होने को अभी जो कल जो मोर्चा निकाला जाएगा उसके ऊपर क्या कहेंगे आप?
मोर्चे के ऊपर तो कुछ नहीं कह सकते, अभी कल का कल देखा जाएगा क्या हालत रहती मोर्चे की, फिलहाल अभी क्या बोल सकते हैं.
ये धारावी बचाव का जो अ, अभी निकला है, जे धारावी बचाव आंदोलन जे उद्या होत आहे अदानीच्या कार्यालयावर, तुम्ही काय सांगाल त्याच्याबद्दल?
धारावी का विकास तो होना ही चाहिए और जो धारावी से जो निकलने वाले आदमी है कोई नहीं निकलेंगे. हर कोई चाहता है कि धारावी में भी विकास होना चाहिए और विकास होके रहेगा और बाहर के लोगों को बुलाकर कोई फ़ायदा नहीं है. धारावी के लोग कोई नहीं जाएंगे म्हाडा कॉलोनी पे.
ये आप हंड्रेड परसेंट कहना चाहते हैं धारावी के लोग नहीं जाएंगे?
क्योंकि धारावी में विकास चाहिए. आज चालीस साल से लोगों को बेवकूफ़ी बना रहे हैं शिवसेना और कांग्रेस दोनों मिलके उल्लू ही बनाते आ रहे हैं और विकास अभी बीजेपी ही करने वाला है और सिर्फ बीजेपी ही करेगा.
सिर्फ बीजेपी ही करेगा. इथे आता बीजेपीचे धारावी विधानसभेचे सरचिटणीस आणि त्यांच्यासोबत त्यांचे काही कार्यकर्ते पण आहेत. अ, आपलं नाव काय सर?
श्रवण गोडसे. श्रवण गोडसे.
श्रवण गोडसे. आपण कोणत्या पदावर आहात, कुठे पक्षात?
हा, वार्ड अध्यक्ष आहे वन एटी थ्रीच्या.
One eighty three. तुम्ही धारावीचे जे परिस्थिती पाहताय, धारावीच्या प- परिस्थितीनुसार आता यांनी जसं सांगितलंय की उद्या धारावीकर मोर्चाला जाणार नाहीये, तर मग कोण जाणार आहे?
एकदम क्लिअर आहे. उद्या कोण पण इकडचा नागरिक, धारावीचा नागरिक तुम्हाला दा- दिसणार नाही. फक्त धार हे काँग्रेस आणि शिवसेना आणि आमचे काय यांच्या टीम जाणार आहे फक्त. म्हणजे कार्यकर्ता जाणार आहे फक्त काँग्रेस आणि शिवसेनाच्या. आणि ज्या ज्यांना वाटतं की आमच्या काय अडाणी बनवणार, सर्वांना भेटणार, आम्हा आमच्या काय, ते जाणार आहे सर्व.
ओके. आपलं धारावीच्या मोर्चाला आपण समर्थन कराल का धारावी बचावला समर्थन कराल?
धारावी का विकास होना ही चाहिए. हम लोग यहाँ पे भी तीस पैंतीस साल से रह रहे हैं धारावी में और अभी हमारा प्रेमनगर भी है जो धारावी के सेक्टर पाँच में, धारावी में है लेकिन सेक्टर पाँच में नहीं है. हम अडानी जी से मांग कर रहे हैं कि हमारा प्रेमनगर भी धारावी को सेक्टर पाँच में लेना चाहिए और धारावी का विकास होना ही चाहिए, किसी भी हाल में होना चाहिए, क्योंकि यहाँ पे हमको लगता है अडानी पाँच सौ चार सौ एरिया जो भी देगा अडानी दे सकता है और कोई नहीं दे पाएगा. बहुत सारे बिल्डर लोग आए और सब चालीस साल से लोग खा रहे पी रहे, कोई किसी ने ना धारावी के बारे में सोचा नहीं. और अभी भाजपा जब धारावी के बारे में सोच रही है तो लोगों को मिर्ची लग रही है.
हेही सुद्धा माहिती असेल की महाराष्ट्राचे कायदे आणि नियम हे विधिमंडळात बनतात, अधिवेशनात बनतात, त्याच्यामुळे हे रस्त्यावर बनत नाहीत. आणि आता योगायोगाने हिवाळी अधिवेशन महाराष्ट्राचं चालू आहे.
तुम्ही पिता पुत्र म्हणजे उद्धव साहेब आणि आदित्य साहेब, उद्धव साहेब विधान परिषदेचे आमदार आणि आदित्य साहेब विधानसभेचे आमदार, हे दोन्ही सभागृहात दोघेही आमदार होते. आणि तुम्हाला जर धारावीचा एवढा पुळका होता तर दोन्ही सभागृहात तुम्ही मुख्यमंत्र्यांना उभं राहून जाब विचारला पाहिजे होता. तुम्ही माजी मुख्यमंत्री आहात, मग तुम्ही हिवाळी अधिवेशनात हे हा विषय धारावीचा आणि अदानीचा, जर तुम्हाला अदानी आवडत नाही तर अदानीचा विषय हिवाळी अधिवेशनात ताणून धरायला पाहिजे होता. रस्त्यावर नियम होत नाहीत.
बरं, परत आता मध्यंतरी स्थानिक आमदार ज्या चार वेळेस निवडून आलेले आहेत वर्षाताई, यांनी सुद्धा मागे त्यांची सुद्धा एक क्लिप व्हायरल झालेली आहे की मुख्यमंत्र्यांना वर्षभरानंतरच धारावीकर दिसले किंवा धारावी दिसलेली आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला तर या वाक्याचं त्यांच्या फार हसू येतं. गेली पस्तीस वर्ष पिता गायकवाड पिता पुत्रीने धारावीवर राज्य केलं. कोणता धारावीचा विकास केला? धारावीकरांना हॉस्पिटलसाठी साठी सायन माटुंगा माहीमवर डिपेंड राहावं लागतं. न चांगल्या शाळांसाठी सायन माटुंगा माहीमवर अवलंबून राहावं लागतं. गार्डन सायन माटुंगावर अवलंबून राहावं लागतं. खेळाची मैदानं सायन माटुंगावर अवलंबून राहतं राहावं लागतं. मग तुम्ही धारावीत नक्की धारावीकरांसाठी केलं काय? तुमचे पिताश्री आमदार होते, खासदार होते, मंत्री होते. तुम्ही स्वतः दोन वेळा मंत्री झालात, तुम्ही तीन तीन चार वेळा आमदार झालात आणि मग तुम्ही धारावीचा विकास नाही केलात. तुम्हाला पस्तीस वर्षात धारावी आठवली नाही. दोन हजार चौदाला तुम्ही हे रद्द केलं, S R A S R A रद्द करून तुम्ही डी आर पी आणला, धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट, म्हणजे ह्यांचं पिल्लू आहे, यांनी दोन हजार चौदाला आणलं. आणि दोन हजार चौदापासून फक्त तुम्ही दोन बिल्डिंग बनवल्या, दोनशे अठ्ठ्याहत्तर घरं बनवली त्याच्यामध्ये पाच वर्षामध्ये. मग तुम्हाला पस्तीस वर्ष धारावी आठवली नाही. आणि जेव्हा मुख्यमंत्र्यांनी आता विशेष दर्जा देऊन धारावीला धारावीचा विकास करण्याचं ठरवलं आहे तर तुमच्या पोटामध्ये पण दुखतं का? तुम्हाला स्वतः करता येत नाही काही. अडीच वर्ष उद्धव साहेब मुख्य मुख्यमंत्री होते, मग त्यांनी धारावीच्या विकासासाठी का नाही काय केलं? आता म्हणतात पहिले तीनशे फुटाची मागणी होती, त्याच्यानंतर सरकारने तीनशे फुटाचं जेव्हा मान्य केलं मग तुम्ही चारशे फुटाच्या मागणीवर अडून बसलात. या मा याच नाईन्टी फीटला उद्धव साहेबांची सभा होती आणि त्यावेळेला ते म्हणाले की चारशे फुटापेक्षा एक फूट मी कमी घेणार नाही. ही तुमची घोषणा होती, तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या घोषणा होत्या की चारशे फुटापेक्षा एक फूट घेणार नाही. तुमचे धारावी बचाव आंदोलनाचे नेते बाबुराव माने सतत सांगत आले चारशे फुटापेक्षा एक फूट कमी घेणार नाही. मग ज्या वेळेला सरकार तुम्हाला चारशे फुटाची आता तुमची मागणी मान्य झाली, मग अचानक पाचशे फूट कुठून आले? आजही त्यांच्या भाषणात पाचशे फूट पाहिजे. याचा अर्थ सरकारने कितीही देऊ केलं तरी तुम्हाला तो विकास होऊ द्यायचा नाहीये, धारावीचा विकास होऊ द्यायचा नाही, धारावीकरांना तुम्हाला झोपडपट्टीतच ठेवून द्यायचा आहे, असा मनसुबा आम्हाला त्याच्या मागे दिसतो.
एकंदरीत जो आता धारावीचा विकास आहे आणि आधी चारशे चौरस फुटाचं घर धारावीकरांना द्यायचं, जे उद्धव साहेबांचं म्हणणं होतं त्याचप्रमाणे आज त्यांनी अचानक पाचशे चौरस फुटाची मागणी करतायत, त्याचं कारण काय असू शकतं?
पाचशे फुटाची मागणी तीनशे ज्या वेळेला तुम्हाला अप्रूव्ह होतं त्यावेळेला तुम्ही चारशे फुटाची मागणी करता, चारशे कबूल होता त्यावेळेला तुम्ही पाचशे फुटाची मागणी करता. याचा अर्थ असा होतो की तुम्हाला धारावीचा विकास होऊच द्यायचा नाहीये, कुठेतरी याच्यामध्ये खोडा घालायचा आणि जो आपण स्वतः काही करायचं नाही आणि जो दुसरा करतोय त्यालाही काही करून द्यायचं नाही, हा याच्या पाठीमागे मनसुबा आहे. आणि दुसरी गोष्ट हे सांगून नेलं की अदानीच्या ऑफिसवर मोर्चा आहे, अदानीला आपण अर्ज देणार आहोत, काही निवेद त्यांचं हे देणार होते, निवेदन देणार होते. मग इथून मोर्चा काढल्यानंतर अदानीच्या ऑफिसकडे तर गेलेच नाहीत, तिथे डायरेक्ट सभा घेतली. म्हणजे अदानीला तुम्हाला अदानीवर काहीतरी प्रेशर आणायचं आहे असं वाटतं का? ह्याच्यातून हेच दिसतं की अदानीवर प्रेशर आणायचं की आम्ही एवढ्या मोठ्या संख्येने धारावीत तुमचा विरोध करत आहोत, तुम्ही जर धारावी बनवायला आलात तर आमचा विरोध असेल, म्हणजे आमचं कुठेतरी काहीतरी टक्केवारी ठरावी, हा याच्या मागचा पूर्णपणे हेतू मला स्पष्ट दिसत आहे.
एकंदरीत आपण पाहतोय की खुल्लम खुल्ला आता उदय नांदेंनी उद्धव ठाकरे ठाकरे गटांवरती आरोप केलेला की कुठेतरी
सगळे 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 फक्त उबाठा नाही तर त्यांच्या जोडीला जेवढे बावीस पक्ष आहेत ते आज सर्वांना मी सांगतो की तुम्ही आता मी कळकळीची विनंती करतो की धारावीकर जनता कंटाळलेली आहे, आता धारावीच्या जनतेला विकास पाहिजे.
तर हां
आजच्या मोर्चावरून तरी तुम्ही बोध घ्यायला पाहिजे की याच्यामध्ये ऐंशी टक्के लोक बाहेरचे होते आणि फक्त वीस टक्के तुमचे धारावीतले कार्यकर्ते होते. सामान्य जनता धारावीच्या आजच्या मोर्चाला उपस्थित नव्हती, याच्यातून तुम्ही बोध घ्या, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता तुम्हाला पुन्हा आपटून दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आज धारावीचा जो विकास होतोय यांचा फक्त धारावीच्या विकासाच्या बाबतीतच नव्हे तर जे अदानीची जे इलेक्ट्रिसिटी लाईट जी येते त्याला सुद्धा विरोध आहे, त्याबद्दल काय सांगा?
नाही, मी काय म्हटलं की फक्त एका व्यक्तीचा विरोध चालू आहे, अदानीचा विरोध चालू आहे. मग अदानीचा विरोध तुम्हाला होतो तर बावीस सप्टेंबर दोन हजार बावीसला अदानी ज्यावेळेला एअरपोर्टला उतरले त्यावेळेला मातोश्री बंगल्यावर त्यांनी बंद दाराआड एक तास उद्धव साहेबांशी चर्चा केली, ती कशासाठी केली? त्यावेळेला अदानी वाईट नव्हता का? मग अदानी जर वाईट आहे त्याला जर तुम्ही विरोध करता मग त्याच्याशी एक तास बंद दाराआड कोणत्या प्रकारची चर्चा करता तुम्ही? ह्याचं पण उत्तर तुम्ही धारावीकरांना दिलं पाहिजे. तुम्ही तुमचं सरकार असताना अदानी समूहाला नवी मुंबईचं एअरपोर्टचं काम मिळालं, या मुंबई एअरपोर्टचं काम अदानी समूहाकडे आहे, मग त्यावेळेला तुम्हाला विरोध दिसला नाही का? त्यावेळेला अदानी वाईट दिसला नाही का? म्हणजे फक्त धारावीत अदानी आल्यानंतर फक्त तुम्हाला अदानी दिसतो आणि सरकारने धारावीचा विकास हा जलद गतीने व्हावा, लाल फितीमध्ये अडकू नये कुठल्या परवानग्यांमध्ये, म्हणून त्यांना विशेष सूट दिलेली आहे की त्यांच्या परवानग्या अगदी जलद गतीने त्यांना मिळाव्यात आणि धारावीचा विकास जलद गतीने व्हावा, हेही हा सरकारचा त्यामागे उद्देश आहे. परंतु त्या उद्देशावर सुद्धा तुम्ही संशय घेता.
आता यांचं एक म्हणणं आहे की धारावीकरांना धारावीच्या बाहेर लोटलं जातंय, हे कितपत सत्य आहे? आता तुम्ही तुमच्या स्वतःच्या पक्षाचा तुमचा जो कार्य चालू आहे, तर यातून तुम्ही आता काय सांगाल की धा धारावीतून खरोखर धारावीकराला बाहेर हाकललं जाणार आहे की त्या ठिकाणी घर देणार आहे?
बरोबर, बालिश वक्तृत्व, मी याला पूर्णपणे बालिश वक्तव्य असं म्हणेन. धारावीमध्ये एक ते दीड लाख घरं आहेत आणि त्या घरांना तुम्ही बाहेर कुठे हलवणार? कोण हलवू शकतो? शक्य आहे का? कोणता धारावीकर स्वतः, अहो ज्यांना एक शंभर खोल्यांची शंभर रूमची एस आर ए असते त्यांना बिल्डर बाहेर नाही हाकलत, त्यांना तिथे जागा बनवून देतो. मग एवढ्या एक ते दीड लाख लोकांना बाहेर कसं हाकलणार? म्हणजे तुम्ही लोकांची काहीही दिशाभूल करता.
आणि आणखीन एक प्रश्न आहे की इथे धारावीत अनेक वर्षानुवर्ष राहिलेले भाडेकरू आहेत, जे ज्यांनी आयुष्य त्यांचं वेचलेलं इथे, त्या भाडेकरूंसाठी काय तरतूद असेल आपल्याकडे?
भाडेकरूंसाठी सुद्धा सरकारने अगदी माफक दरामध्ये, म्हणजे फक्त बांधकाम कर्जाची अशी ती योजना आहे, ती सुद्धा सरकार तुम्हाला पूर्णपणे, अरे सरकारला त्याच्यामध्ये काम तर करू द्या, सरकारला त्या याची विकासाची ब्लूप्रिंट तर तयार करू द्या. तुम्ही काही त्यांची सुरुवात अजून केलेली नाही, त्यांनी ब्लूप्रिंट तयार केलेली नाही, त्यांनी काही केलं नाही, तुम्ही अगोदरच त्यांचा विरोध करता आणि फक्त अदानीचा. तुम्हाला जर सर धारावीकरांच्या मागण्या जर या ठेवायच्या असतील तर त्या सरकार पुढे ठेवायला पाहिजे. विकास कोण करतंय? सरकार करतंय. तुम्हाला प्रशासनाची पद्धत माहिती नाही का? जर सरकार जर हे विकास करत असेल तर तुम्ही मागण्या कोणाकडे ठेवायला पाहिजेत? सरकारकडे की कॉन्ट्रॅक्टरकडे? एका पक्षाचे पक्षप्रमुख, शिवसेनासारख्या पक्षाचे पक्षप्रमुख एका कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात पूर्ण मुंबई आणि महाराष्ट्र आणून बावीस पक्ष मोर्चा करतात एका फक्त कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात, याचं मला फार आश्चर्य वाटतं.
आज अदानीचे कामं अनेक ठिकाणी चालत आहेत, फक्त धारावीचंच काम त्यांनी आता कॉन्ट्रॅक्ट घेतलं असं नाही आहे, मग त्या ठिकाणी सुद्धा असा विरोध होतोय का?
मी तेच म्हणालो तुम्हाला की अदानीचे फक्त धारावीच नाही तर शेकडो, पूर्ण भारतामध्ये शेकडो कामं चाललेली आहेत. कुठलं काम अदानीने अर्धवट सोडलं? कुठल्या कामामध्ये अदानीला असफलता मिळाली? सगळी कामं व्यवस्थित चालू आहेत. मग सगळी कामं व्यवस्थित चालू असताना तुम्ही अदानीला फक्त धारावी करता, धारावीसाठी विरोध का करता? हा माझा त्यांना प्रश्न आहे. अदानीला काहीतरी त्या तुम्ही ज्या अटी शर्ती कॉन्ट्रॅक्टमध्ये टेंडरमध्ये बन बसवल्या, ज्या बनवल्या, त्याच अटी शर्तीला अनुसरून त्यांनी टेंडर भरलं आणि त्या अटी शर्तीनुसारच त्यांना टेंडर मिळालं, म्हणजे त्याची काहीतरी कॅपॅसिटी असेल म्हणून मिळालं ना.
आज एकंदरीत तुमच्या माहितीप्रमाणे धारावीकर आणि कार्यकर्ते यांची गणना किती असू शकते?
कोणाची? झोपड्यांची.
धारावीकर आजचा जो मोर्चा तर सहभाग किती असेल?
मोर्चामध्ये मी मी तुम्हाला सांगेन, धारावीतील जनता फार फार मोठ्या मुश्किलने वीस टक्के असेल जास्तीत जास्त. बाकी सर्व यांचे कार्यकर्ते, सर्व बावीस पक्षांचे कार्यकर्ते आणि पूर्ण धारावी, पूर्ण मुंबईतून, पूर्ण मुंबईच्या पदाधिकाऱ्यांना आदेश गेले होते, बसेस भरून आल्या आणि तिकडून सर्व कार्यकर्ते धारावीसाठी मागवले होते.
एकंदरीत आज आपण पाहिलेलं आहे की भाजपाचे धारावी विधानसभा सरचिटणीस उदय नांदे यांनी धारावीच्या विकासाला कुठेतरी विळखा बसतोय आणि काही आरोपही केलेले आहेत की हे विळखा बसण्याच्या मागं काय कारण असेल, काय तथ्य असेल, तर त्याप्रमाणे त्यांच्याकडून आरोपही झालेले आहेत. तर या आरोपांची सत्यता आणि धारावीकरांचा विकास का या राजकारणाच्या रा-, राजकीय कारकिर्दीमुळे धारावीकर कुठेतरी लोप पावलेला दिसत आहे आणि कुठेतरी धारावीकर या राजकीय वर्तुळाच्या मागे होरपळत आहे असं आपल्याला कुठेतरी दिसून येतंय. त्यामुळे आज धारावीकर, बहुतांश धारावीकर आज या मोर्चाला समर्थन न देता घरी राहिलेले कार्यकर्ते आणि काही त्यांचे हितचिंतक जे असतील तेवढेच गेलेले असं उदय नांदे यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.